नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर मी सकाळी उठले तर सकाळी खूप पाऊस येत होता, असं वातावरण झालेलं आहे. बाहेर पोर्चमध्ये बसून चहा पिलो प्रकारे. नंतर मग आम्हाला आमच्या इथं नवरात्राचा सप्ताह सुरू आहे देवीचा, तर मग आम्हाला रोज संध्याकाळी जेवण करायला असतं. तर आम्ही सगळे संध्याकाळी निघतो मग. तर हे माझ्या भावाचे मुलं आहेत, तर ते येतात, म्हणतात सोनू आत्या तुला आम्हाला तुझ्याच बोटाला पकडायचं आणि चल मग आपण जाऊया गावामध्ये जेवण करायला. तर अशा प्रकारे आम्ही गावामध्ये रस्त्याने जातो. तर माझे ते दोन्ही हात सोडतच नाहीत, म्हणतात चल मग आम्हाला तुझ्यासोबतच यायचं. तर इथं आम्ही जेवत होतो. तर हे पहा, छोटे छोटे मुलं पण त्यांचे भांडण चाललं होतं की आम्हाला वाढायचं आहे म्हणून. तर तिघं तिघं जण झेपत नव्हतं तरी पण ते उचलतच होते आणि पाणी वाटत होतं. तर मग मी त्यांचा लगेच व्हिडिओ काढून घेतला आणि मग नंतर आम्ही घरी आलो. तर आजी जेवायची बाकी होती, तर मग आजीला पण जेवायला दिलं आणि अशा प्रकारे मग आम्ही असंच प्रेम कायम राहू द्या. धन्यवाद.